सिन्नर तालुक्यातील फुलेनगर येथे सलग दुसऱ्या दिवशी आग लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मंगळवारी संदीप निवृत्ती ढमाले यांचा 3 ट्रॅक्टर चारा जळून खाक झाला. यामध्ये सुमारे 50 ते 60 हजार रुपयांचं ढमाले यांचं नुकसान झालंय. ही घटना ताजी असतानाच बुधवारी फुलेनगर येथील थोरातमळा नदीमध्ये लाईट शॉर्ट सर्किटमुळे पानाड या गवताला आग लागून थोड्याच वेळात या आगीने रौद्र रूप धारण केलं. आजूबाजूचं गवत तसंच वाळलेली बाभळीच्या झाडांनीही आगीमध्ये पेट घेतला. आग आटोक्यात येत नसल्याचं पाहून महेश थोरात यांनी आजूबाजूच्या तरुणांना फोनवर माहिती दिली. मदतीसाठी 25 ते 30 तरुण तसंच महिलांनी ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु हवेचा जोर जास्त असल्याने पानाड गवताची पेटती तुतारी हवेत उडून 200 मीटरवर असणाऱ्या वसंत पठाडे यांच्या घरासमोरील नारळाच्या झाडावर जाऊन पडली. शेजारी दोन्ही नारळाच्या झाडांच्या झावळ्यांनी पेट घेतला तर नारळाच्या वाळलेल्या फांद्या तसेच वाळलेली नारळी खाली पडण्यास सुरुवात झाली. झाडाजवळच त्यांच्या 8 ते 10 गायींचा गोठा होता. त्यांनी तात्काळ या गायींना सुरक्षित स्थळी नेलं. नागरिकांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र वसंत पठाडे यांच्या भुशाचा चारा ही जळून खाक झाला. तसेच नारळाचं झाड हे 50 ते 60 फूट उंच असल्याने आग वरच्या बुंध्यात लागली असल्याने ही आग विझवणंही अशक्य झालं. ही घटना लक्षात येताच देशदूतचे पत्रकार संतोष भोपी यांनी सिन्नर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला ही माहिती दिली. अर्ध्या तासात अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. नारळाच्या शेंड्यावर लागलेली आग विझविण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. त्याचबरोबर 100 मीटर परिसरात पेटलेली वाळलेली बाभळीची झाडे, गवत हे देखील अग्निशमन दलाच्या सहाय्याने विझवण्यात आलं. मात्र एका पाठोपाठ एक अशा 2 दिवस सलग आगीच्या घटना घडल्याने फुलेनगर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. Star 24 Fast News साठी सुधाकर भगत, वावी.